नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे बीडची गन संस्कृती. खरं तर हा शब्द उच्चारायलाही कसा तरी वाटतोय, कारण बीडची ही ओळख नाहीये. मला चांगलं आठवतंय, मी लहान असताना म्हणजे आमच्या इकडे ऊसतोड म्हणजे मजूर यायचे, कामगार यायचे, अजूनही येतात. ते साधारणतः बीड जिल्ह्यातले असायचे, बीड आणि आसपासचे एरियातले असायचे. आणि अतिशय हा कष्टकरी समाज, दिवसभर त्या ऊस तोडायचा, संध्याकाळी कुठेतरी गावाच्या एखाद्या पटांगणामध्ये झोपड्या टाकायच्या आणि तिथं राहायचं. आणि मला चांगलं आठवतंय, म्हणजे त्यावेळेला आम्ही लहान असताना आमची आजी मला दाखवायची की हे बघ, शिक्षण नाही घेतलं तरी असे कष्ट करावे लागतील, ही लोकं किती कष्ट करतात बघ, दिवसभर त्या ऊस तोडतात, त्या ऊसाचे पाचटीनं त्यांच्या अंगाला कापलेलं असतं आणि असल्या थंडी गारठ्यात सुद्धा त्या झोपडपट्टीत राहतात. त्यावेळेला मी ती त्या लोकांची अवस्था बघितलेली असायची. तिथली ती छोटी छोटी मुलं वगैरे एवढ्या गारठ्यामध्ये सुद्धा ते लोक त्या झोपडपट्टीमध्ये राहायचे. ही एक बीड जिल्हा हा एक कष्टकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जायचा. त्याचबरोबर बीड हे एक 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असं परळी-वैजनाथ हे देवस्थान तिथं असल्यामुळं त्या बीड जिल्ह्याला एक वेगळीच धार्मिक पार्श्वभूमी, त्यासाठी हे बीड ओळखलं जायचं. पण गेल्या आता महिना दीड महिना झालं बीड एका वेगळ्या कारणाने चर्चेत आहे. आणि ही संतोष देशमुखांची जी सरपंच संतोष देशमुख यांची जी दुर्दैवी हत्या झाली तेव्हापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये बीड हे या एका गोष्टीसाठी गाजतंय. त्याच्याबरोबरच मीडियामध्ये एक बातमी आली काल परवा की बीडमध्ये साधारणतः 1200-1300 लोकांना, म्हणजे बीडमध्ये जवळजवळ 1281 जणांच्याकडे शस्त्र परवाना आहे. 1281 लोकांच्याकडे शस्त्र परवाना आहे, म्हणजे शस्त्र आहेत, त्यातले काही सराईत आहेत तर आहेतच, परंतु बीडसारख्या एका सगळ्याच बाजूनी मागासलेल्या जिल्ह्यामध्ये की जिथं पिण्याचा पाण्याचाही प्रश्न उपस्थित आहे, शेतीच्या पाण्याचा प्रश्न अस्तित्वात आहे, अशा ठिकाणी 1200 लोकांना शस्त्र परवान्याची आवश्यकता काय भासते? आणि हा प्रश्न ज्या वेळेला आमदार सुरेश धस आणि अंजली दमानिया यांनी उपस्थित केला त्यावेळेला बीड जिल्हा पोलीस प्रमुखांनी साधारण जे काही शस्त्र परवाने ज्यांनी घेतलेले आहेत त्या लोकांना बोलवून घेतलं तिथे पोलीस स्टेशनमध्ये आणि त्यातले जवळजवळ 100 लोकांचा परवाना रद्द करून टाकला, की जे कारण देऊ शकले नाहीत की मला याची का आवश्यकता आहे. आणि त्यातले म्हणजे 250 लोक तर असे होते की त्यांच्यावर गुन्हा दाखल असून सुद्धा ते शस्त्र घेऊन वावरत होते. आणि बाकी ते बीडमध्ये हवेत गोळीबार करणे वगैरे हे असले प्रकार तर सर्रासच चालतात. 1281 लोकांच्याकडे शस्त्र परवाना, आश्चर्य वाटलं की बीड सारख्या जिल्ह्यामध्ये एवढा शस्त्र परवाना, हे बीड आहे का बिहार आहे? दरवेळेला आपण ते बिहारचा उल्लेख वेगळ्या पद्धतीने घेतो, पण आज बीडमध्ये ही परिस्थिती निर्माण व्हावी आणि एवढे 1281 परवाने पोलिसांनी दिले तरी कसे? काय बघून दिले पोलिसांनी एवढे परवाने? एवढे कुणाच्या संमतीने दिले, कुणाच्या वशिल्याने दिले का? खरोखर एखाद्या वेळेला शस्त्र परवाना देताना पोलीस पूर्णपणे त्याची चौकशी करतात की याला खरोखर गरज आहे का या गोष्टीची. आणि खेळण्यातल्या बंदुका दिल्याप्रमाणे यांनी शस्त्र परवाने वाटले गेले आणि तिथून पुढं ही बीडची जे कल्चर आहे, म्हणजे त्याला जसं उल्लेख केला गेला गन कल्चर, त्या पद्धतीने हे गन कल्चर तिथे वाढायला लागलं. एवढे परवाने कशासाठी दिले? बीड जिल्ह्यात जवळजवळ 232 लोकांना नोटिसा पाठवल्या पोलिसांनी, त्यांना बोलवून घेतलं, त्यांचे शस्त्र परवाने चेक केले आणि त्यातले जवळजवळ 100 परवाने त्यांनी एका वेळी रद्द करून टाकले. तरी सुद्धा 100 परवाने रद्द केले तरी 1281 मधून 100 गेले, तरी अजून 1100 परवाने, 1100 1150 परवाने आहेतच ना अजून. हे कशासाठी एवढे राजरोसपणे हे लोक आज तिथे जवळजवळ 1200-1300 लोक राजरोसपणे गन घेऊन फिरतायत, हे कशासाठी चाललंय आणि यातून कोणती संस्कृती आपण पुढे आणतोय? आणि अशा पद्धतीने जर समजा हे परवाने वाटप होत असेल आणि अशा पद्धतीने जर लोक तिथे शस्त्र घेऊन वावरत असतील तर गुन्हेगारी घटना घडायला वेळ लागणार आहे काय? वेळ लागणार नाही. ज्याच्या कमरेला बंद पिस्तूल आहे त्याच्यामध्ये आत्मविश्वास हा 100 हत्तींचा आत्मविश्वास त्याच्यामध्ये येतोय. मग छोट्या छोट्या गोष्टीवरून सुद्धा हवेत गोळीबार करणे, नाहीतर कोणाच्या तरी कोणावर तरी गोळीबार करणे, ह्या गोष्टी घडत जातात तिथून. याच्यामध्ये अवेअरनेस राहतच नाही ना कुठे. आपल्याला नक्की कुठली संस्कृती आणायची याचा कुठेतरी विचार करायला पाहिजे. आज तिथे 18, 20, 22, 25, 30 वर्षाची पोरं जर तिथं जर समजा अशा पद्धतीनं जर शस्त्र घेऊन फिरत असतील तर तो जिल्हा कुठल्या दिशेनं चाललाय ह्याचा पण विचार केला गेला पाहिजे. हा विचार तिथल्या राजकीय नेत्यांनी असेल किंवा तिथल्या, पण कोण येते, हे कुणाची लोक येतं, कोण ह्यांना आसरा देतंय, मग त्यांच्याविषयी बोललेलंच चुकीचं आहे.
पण हा विषय कुठेतरी एक बाबा तिथल्या पोलीस प्रमुखांनी असेल किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी ह्या जो ही जी गन संस्कृती आहे हे मोडीत काढण्यासाठी पूर्ण प्रयत्न करायला पण नकोत का? कारण हे जर फॅड वाढत गेलं, आज एका जिल्ह्यात, एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात, तिसऱ्या जिल्ह्यात हे जर वाढत गेलं तर आपल्याला काय करायचंय? महाराष्ट्राचा बिहार बनवायचा आहे? ही महाराष्ट्राची संस्कृती आहे? कुठल्या दिशेने आपण चाललोय? काय करणारे काय आपण नक्की याचं? मराठवाडा हा म्हटलं, मराठवाडा हे नाव जरी पुढे आलं तरी तिथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न असे प्रश्न निर्माण होतात. आणि त्या अशा जिल्ह्या, मराठवाड्यातल्या एका जिल्ह्यामध्ये जर अशा पद्धतीने 1200-1300 जर शस्त्र परवाने वाटप होत असतील तर मग काय बोलणार आपण सर्वसामान्य माणूस? हे असतात मुठभर लोक, पण हे ढिगभर लोकांना बदनाम करतात. आज ज्या काय हे अशा पद्धतीची जी काय मुठभर लोक आहेत ह्यांच्यामुळे पूर्ण बीड जिल्ह्याचं नाव खराब होतंय. ह्याचं कुठंतरी भान बाळगलं पाहिजे का नको बाळगायला? कुठल्या दिशेनं? बरं, ह्याचे एकदा ही जी ह्याचं डुप्लिकेशन होत जातं. मध्ये नाही का ते कोयता गँग कुठेतरी एका पुण्यामध्ये तिथं ते चालू झालं, त्याचं लोन फार साताऱ्यापर्यंत पसरत गेलं, त्याच्या शाखा निघाल्या म्हणतात. हे कुठल्या दिशेनं आपण घेऊन चाललोय महाराष्ट्र? काय करायचंय आपल्याला? कुठेतरी ह्या गोष्टीचा राजकीय नेत्यांनी विचार करायला हवा, मुख्यमंत्र्यांनी करायला हवा, गृह मंत्रालयानं करायला हवा, पोलिसांनी करायला हवा. तर आश्चर्य वाटतं म्हणजे गेल्या हे 1-1.5 महिन्यामध्ये ह्या राज्यामध्ये दुसरा प्रश्नच निर्माण झालेला नाही, कुठला प्रश्नच नाहीये का दुसरा? रोज उठून मीडियामध्ये लोकांच्या मध्ये तीच चर्चा चालली, बीड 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 बीड. तो बिचारा एक सरपंच आहे तो जीवानिशी गेला, किती क्रूर पद्धतीनं त्याची हत्या झाली, ज्या क्रूरतेनं मारलं त्याच्यामुळे लोकांच्या मध्ये संताप येतो. त्या आरोपींना शिक्षा व्हावी ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक समंजस व्यक्तीची इच्छा आहे. कायदा कायद्याचं काम करून टाकेल, परंतु ह्या अशा पद्धतीनं जर रोज 1000-1200 जर रिव्हॉल्वर बीडमध्ये फिरत असतील तर हे थांबेल का? एक संतोष देशमुख गेला, पुढं अजून किती जणांचे नंबर लागतील? छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होतील आणि तिथे जर उद्या गोळीबार व्हायला लागले तर काय करायचं पोलीस प्रशासनानं? कुठेतरी ह्या गोष्टीला गांभीर्याने घ्यायला पाहिजे गृह मंत्रालयानं आणि पोलीस प्रशासनानं. आणि जे बीडचं नाव जे आज एक कष्टकऱ्यांचा जिल्हा म्हणून जे घेतलं जात होतं, एक धार्मिक परळी वैजनाथ सारखं 12 ज्योतिर्लिंगामधलं एक ज्योतिर्लिंग आहे तिथं, त्याच्यासाठी म्हणून जे घेतलं जात होतं ते कुठंतरी पुसून चाललेलं आहे आणि एक नवीन काहीतरी संस्कृती उदयाला येते, ही थोपवायला पाहिजे. यासाठी बीडच्या प्रत्येक जनतेनं असेल, पोलीस प्रशासन असेल आणि गृह मंत्रालय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या सर्वांनी एकत्रित येऊन प्रयत्न करायला हवे, तरच आपण हे संस्कृती थोपवू शकतो. हे चांगलं नाहीये. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.